नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक तीन ऑक्टोबर, वार शुक्रवार. चला पाहूया कांद्याचे बाजार भाव. पण त्या अगोदर या अतिवृष्टीमुळे आपल्या ज्या शेतकरी बांधवांची जमीन तसेच पशुधन यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांना धैर्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. सर्वप्रथम पाहूया सोलापूर बाजार समिती. कांद्याची जात आहे लाल. आवक झालेली आहे चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे अकराशे पन्नास रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे सात हजार दोनशे क्विंटल. किमान दर लागलेला आहे चारशे पन्नास रुपये, कमाल दर लागलेला आहे एकोणीसशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये फक्त. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक झालेली आहे दहा हजार पस्तीस क्विंटल. किमान दर लागलेला आहे नऊशे रुपये, कमाल दर लागलेला आहे चौदाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झालेली आहे एक हजार चौऱ्याऐंशी क्विंटल. किमान दर लागलेला आहे चारशे रुपये, कमाल दर आहे एकोणीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे एक हजार रुपये फक्त. पुढील बाजार समिती आहे कळवण. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे अकरा हजार तीनशे क्विंटल. किमान दर लागलेला आहे पंचवीसशे रुपये, कमाल दर लागलेला आहे सोळाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे नऊशे पन्नास रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. कांद्याची जात आहे चिंचवड. आवक झालेली आहे सात हजार चौदा क्विंटल. किमान दर लागलेला आहे नऊशे रुपये, कमाल दर लागलेला आहे सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे बाराशे रुपये फक्त.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे आणि शासनाच्या योजना असलेले सर्व व्हिडिओची माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.